राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव सोलापूर तसेच बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव इथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये सातशे पन्नास वाहनांमधून अंदाजे अकरा हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक ही आज दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे पहिल्या सत्रामध्ये लासलगाव येथे विकले आहेत. तर सरासरी कांदे एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे आज लासलगाव येथे विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर सोलापूर येथे दोनशे नव्वद गाड्यांची आवक आज झाली होती. दोनशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, सोलापूर येथून आज सूचना आहे की सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मार्केट यार्ड बंद राहणार आहे. तर पाहूयात बेंगलोर येथील परिस्थिती. बेंगलोर येथे आज चौसष्ट हजार तीनशे बारा गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे आज ऐंशी गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांदे एक हजार चारशे पन्नास ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार चारशे रुपयापर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.